Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर. शिवजयंती मिरवणुकीमध्ये डीजेच्या दणदणाट, सहा मंडळाच्या अध्यक्षासह सोळा जणांवर कारवाई. उत्सव कोणताही असो, शहरवासीयांच्या आरोग्याच्या दृष्टीने कर्णकर्कश आवाजाच्या डीजेचे दुष्परिणाम टाळण्यासाठी पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले. नुकत्याच पार पडलेल्या शिवजयंती मिरवणुकीमध्ये डीजेच्या दणदणाटाच्या कचाट्यात सहा मंडळे पोलिसांच्या रडारवर आली आहेत. यातील सहा मंडळाचे अध्यक्ष, डीजे चालक, वाहन चालक, मालक अशा सोळा जणांवर कारवाई करण्यात आली. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात ध्वनी प्रदूषण अधिनियम व पर्यावरण संरक्षण अधिनियमांतर्गत ॲक्शन घेण्यात आली आहे. शहरामध्ये विविध उत्सवाच्या निमित्ताने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाचा भंग करून क्षमतेपेक्षा अधिक आवाजात डीजे आवाज वाढवणाऱ्या मंडळे संबंधितांच्या विरोधात शहर पोलिसांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशाने कारवाईचा बडगा हाती घेतला आहे. त्या अनुषंगाने माता रमाई मिरवणुकीतील अध्यक्ष, डीजे चालक, वाहन चालकावर कारवाई करण्यात आली. त्यानंतर शिवजयंती मिरवणुकीतील एकतीस मंडळापैकी सहा मंडळाकडून डीजेच्या आवाजा मर्यादेचे उल्लंघन केल्याबद्दल त्याच्या विरोधात कारवाई करण्यात आली. मिरवणुकीतील संबंधित डीजे व वाहन जप्त करण्यात आले.